मागे या.
ड्रोन आणू काय? ड्रोन आणू काय?
ड्रोनला बंदी आहे.
नाही, बंदी नाही. बंदी नाही, परमिशन घेऊन.
घे मग ड्रोन वापर.
साहेब लगे वेळ टाकणार होतो.
आज दोन महत्त्वाचे डिटेक्शन होते जे सातारा पोलीस आणि आमचे सगळे अधिकारी आणि अंमलदारांनी केलं होतं. त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी आज बोलवण्यात आलेला होता. जी पहिली केस आहे, हे आपल्याला आठवत असेल की ह्या केसमध्ये मागील 15 दिवस आधीच आपल्याला याच्यामध्ये काही लोक सापडलेले होते, काही आरोपी सापडलेले होते, ज्यांनी आपल्या भागात सलग एक 7-8 ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी घरफोडी त्यांनी केलं होतं. त्याच्यामध्ये कराड, फलटण शहर, आपला सातारामध्ये बोरगाव या सगळ्या भागात त्यांनी केलं होतं. त्याच्यामध्ये आणखीन एक आरोपी आम्हाला याच्यामध्ये सापडलेला आहे. मागच्या चर्चेमध्येही आपला विषय झालेला होता की याच्यामध्ये आणखीन आरोपी आपण पकडले पाहिजे. आता याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, रमेश कुंभार आणि निलेश गाढवे. रमेश कुंभार हा ठाणेचा राहणार आहे आणि निलेश गाढवे हा कोरेगावचा राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अजून एक आरोपी आम्हाला सध्या ताब्यात आज मिळालेला आहे आणि आजपासून त्याचं देखील आम्ही इंट्रोगेशन सुरू करतोय. ही जी संपूर्ण टोळी आहे, या संपूर्ण टोळीमध्ये कर्नाटक, सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे या सगळ्या भागात त्यांनी मोठ्या प्रमाणात घरफोड्या केलेल्या आहेत, चोऱ्या केलेल्या आहेत आणि हे सगळा माल मुंबई आणि इतर वेगळ्या ठिकाणी जाऊन विल्हेवाट लावण्याची यांची पद्धत होती. याच्यामध्ये आता जे आम्ही इंट्रोगेशन केलेलं आहे, त्या इंट्रोगेशनमध्ये यांच्याकडनं बऱ्यापैकी आम्हाला माल रिकवर झालेला आहे. या तीन घरफोड्या जे रिकवर झालेले आहेत ते फलटण ग्रामीणचे दोन घरफोडे आहेत आणि कराड शहरची एक घरफोडी आहे, ही आता रिकवर झालेली आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत आपल्याला 25.5 तोळे वजनाचा आपल्याला याच्यामध्ये सोनं प्राप्त झालेला आहे. त्याची एकूण बाजारभावामध्ये किंमत 18,36,000 रुपये आहे. एवढा सोनं आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि हा सगळं सोनं आता आपण या गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांचा काही जो शिल्लक मुद्देमाल होता तो मुद्देमाल देखील आता प्राप्त झालेला आहे आणि आपण आता या फिर्यादींना परत करतोय. त्याच्यामध्ये तिसरा जो आरोपी आहे त्याला देखील आज ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्या पोलीस इंटरोगेशनमध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे की जसं जे काही थोडीफार आता मुद्देमालची रिकव्हरी राहिली असेल ती सगळी रिकव्हरी त्याच्याकडनं करून हे सगळे गुन्हे 100% आता डिटेक्ट झालेले आहे आणि 100% याच्यामध्ये मुद्देमाल आता आपल्याकडे हस्तगत होतोय. दुसरा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये काल एक गुन्हा आपल्याकडे बोरगावच्या हद्दीत घडलेला होता. याच्यामध्ये एक खूप तरुण जो मुलगा आहे बोरगावमध्ये बोरगावच्या भागात त्याचा शव प्राप्त झालेला होता. हा मूळ उमरज भागातला आहे, त्या भागातला राहणारा आहे. याच्यामध्ये तो काही कामानिमित्त या भागात आलेला होता. त्याचे काही नातेवाईक या भागात राहत होते, त्यांना भेटायला तो आला होता. तो परत ज्यावेळीस चालला होता त्यांनी माहिती देखील घरी दिली होती की मी आता परत चाललोय आणि अचानकपणे त्याचा शव हे लोकांना भेटला आणि मग त्याच्यानंतर याच्यामध्ये त्याच्या बॉडीवरचे जे जखमा आहे त्यांना बघितल्यानंतर असं लक्षात आला की याच्यामध्ये त्याला मारहाण झालेली आहे आणि त्याचा खून झालेला आहे. तात्काळ याच्यामध्ये 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि आमची जी तपास यंत्रणा आहे ती कामावर लागली. त्याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलीस यांची सगळ्या टीम जी आहे त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहे, काय काय पुरावे आहे याचा शोध ते घेत होते. काही गोष्टी लोकांकडनं समजत गेल्या आम्हाला आणि त्याच्यावर इंट्रोगेशन करत करत शेवटी आम्ही आरोपींपर्यंत पोहोचलो. हे सगळे आरोपी जे आहे ते उमरज भागातले आहे. याच्यामध्ये आरोपी जे आहे ओमकार पन्हाळकर, निखिल पन्हाळकर, रोहित पवार, आदित्य पवार, साहिल पिंपळे, तेजस पन्हाळकर, कुमार पन्हाळकर, देवेंद्र घाडगे आणि एक अल्पवयीन विधी संघर्ष याच्यामध्ये बालक आहे. एकंदरीत 9 आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये आहे. 8 आरोपी 18+ असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो अल्पवयीन आहे त्याला सुधारगृहाला पाठवण्यात आलेला आहे. आणि ह्या सगळ्या आरोपींनी याच्यामध्ये आता कबुली दिलेली आहे की हा गुन्हा त्यांनी केलेला होता आणि हा खून त्यांनी केलेला होता. याच्यामध्ये जी माहिती अशी प्राप्त होतीये की हा जो मुलगा होता त्या मुलावर त्यांचा राग होता. त्या मुलाच्या बाबतीत काही गोष्टी त्यांना नाराजगी होती, त्याच्यावर त्याचा द्वेष होता त्यांचा आणि हे सगळ्या गोष्टी त्यांनी प्लॅनिंग केलं. ज्यावेळेस तो इकडे या भागात आला त्यांना माहिती झाली, त्यांनी सगळ्यांनी गोळा होऊन एकत्रित येऊन ह्या मुलाला मारहाण केली आणि मारहाण करत करत शेवटी त्या मुलाचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. हे सगळे आरोपी आता अटकेत आहे. आपल्याला याच्यामध्ये आता पोलीस कस्टडीमध्ये आम्ही ह्या गुन्ह्यासाठी वापरलेले जे शस्त्र आहे, याच्यामध्ये जो प्लॅनिंगचा भाग आहे, प्लॅनिंग त्यांनी कशी केली, कुठल्या ठिकाणी केली आणि याच्यामध्ये आणखीन कुणाकुणाला यांनी माहिती दिली होती किंवा कोणाच्या समोर यांनी प्लॅनिंग केलेलं होतं त्याची माहिती आता आम्ही सध्या काढतोय आणि ते देखील आम्ही या गुन्ह्यामध्ये आता समावेश करणार आहे. परंतु हा गुन्हा जो आहे हा पूर्णपणे आता डिटेक्ट झालेला आहे आणि आरोपी याच्यामध्ये सापडलेले आहे.